Good morning guys, Shri Swami Samarth. तर हा आहे माझा पहिला ब्लॉग. सकाळ झालेला आहे, पहा तुम्ही, सकाळचे 7:45 वाजलेले आहेत आणि असा आमच्या इकडचा व्ह्यू आहे. हे आहे आमचं संत्र्याचं बाग आणि इथं अशी फवाऱ्याची तयारी चालू आहे. मिस्टर चाललेत सकाळ सकाळ फवारा मारायला कांद्याच्या रोप्याला. ते चेक करून घेऊ राहिले, फवाऱ्याची मशीन स्वच्छ करून घेऊ राहिले. आणि इकडं माझे चाललेल्या आहेत चपात्या, चपात्याची तयारी. स्वराज त्यांना पेट्रोल टाकायला देऊ राहिलाय आणि त्यांचं चाललेलं आहे स्वच्छ पंप करायचं काम. सर्व काम आटपून आम्ही निघलो आहे आता माझ्या नंदेच्या गावाला. रस्त्याने चालताना माझ्या बहिणीला म्हणलं, तू पाठीमागून व्हिडिओ काढ, मी गाडी चालवते. तर ती माझा पाठीमागून व्हिडिओ घेत होती आणि मी अशी गाडी चालवत होते. तर तुम्ही पाहू शकता, पौर्णिमा मला म्हणत होती, दीदी एवढ्या फास्ट गाडी पळवू नकोस, दाजींना येऊ दे. पाठीमागं माझे मिस्टर आणि आत्या आणि स्वराज येत होते आणि आम्ही चाललो होतो सुसाट वेगात. तरारम पम पम तरारम पम पम तरारम पम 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 पम. पौर्णिमा आणि मी आता इथं गिफ्ट आणायला आलो होतो, कारण की माझ्या नंदेचा आणि भाऊंचा ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट घ्यायला आलो होतो. आम्ही विसरलो होतो. तर त्या मावशी आम्हाला डिनर सेट वगैरे असं काहीतरी दाखवत होते आणि मी त्यांना विचारत होते की मावशी त्यामध्ये काय आहे, कोणतं सेट आहे, तर त्या मला दाखवत होत्या ते सेट. गिफ्ट सिलेक्ट झाल्यानंतर आता भारी होती गिफ्ट पॅकिंग करायची. त्या आजींना तर जमत नव्हतं, म्हणून पौर्णिमाला आणि मयुरीला सांगितलं की गिफ्ट पॅकिंग करून घ्या लवकर लवकर. एवढा वेळ लागल्यानंतर आजी म्हणायला, थांबा पोरींनो, मीच करते पॅक, तुम्हाला तर काय जमणार, मीच बघते मला जमतंय का. आजी बसल्या गिफ्ट पॅकिंग करायला. मायला पण आजीला पोरींपेक्षा भारी गिफ्ट पॅकिंग करायला आलं. गिफ्ट पॅकिंग करून झालं होतं, आता आम्ही निघलो. आता आम्ही पोचलो होतो नंदेच्या गावी. हे होते आमचे भाऊ. ते म्हणाले चला तुम्हाला दाखवून आणतो मी आमच्या इकडचं तळं बंधारा. आम्ही सगळे निघालो होतो तळं बंधारा बघायला. तिकडं असं वातावरण होतं, वातावरण इतकं छान होतं, इतकं छान होतं की असं वाटत होतं तिथंच बसावं. सनसेट पण इतका छान होता, खूप छान वाटत होतं तिकडचं दृश्य. आणि हे सगळे गेले होते पुढं, मी राहिले होते मागं. मी मागून घेत होते यांचा सगळ्यांचा व्हिडिओ.
आणि माझ्यासोबत होता स्वराज. स्वराज म्हणलं, मम्मी तू इतकं का मागं ग? आणि तो चालत होता माझ्यासोबत आणि हे सगळे चालले होते पुढं.
चल हो ना पुढं चल. हळूच वर चढा स्वराज. चला वर.
चाललो आपण पळत पळत. आणि किती छान वाटतं ते निसर्गरम्य वातावरण, खूप छान हिरवं सगळं खूप मस्त चाललं होतं. खूप खूप छान वाटतं.
वरतून बघा किती सुंदर आणि छान असा नजारा वाटतोय.
सोबत बघा
आता हा रोड बघा पूर्ण घसरगुंडीचा आहे. आता इथून मागे पूर्ण घसरगुंडीचा रोड आहे, पूर्णपणे घसरगुंडी. इथून लोक तर पाण्याला घसरत होते. हे बघ किती सुंदर पाणी आहे इथं,
पाणी आलं होतं चांगलं.
पूर्ण जंगल. स्वराज, अरे त्याला पकडा, त्याला इथंच बसवा. <laughs> तो तिकडं पाण्यात दगड टाक.
असा व्हिडिओ नाही काढत, दे इकडे. सांगते, दे ना इकडे.
किती छान आहे.
खाली उतरले.
तुला आवडलं का?
बस. पूर्ण वल्ली झाली.
हाय गाईज.
चला आता जायचं घरी मग. हो, पाहिलं का पाणी?
हा, जाऊ. ओके. डन.
चला मग घरी आता. हळूहळू चला. मुन्ना, काय राहील तुमचं?
हळूच गं बाया, इथं हिलच घालून आली.
स्वराज आणि मी इथं बसलो होतो दगडावर. त्याला म्हणत होतो, चला आपण इथं फोटो काढू. आम्ही खाली मिस्टर आमच्या दोघांचे फोटो घेत होते आणि त्याला मी म्हणत होते की कॅमेऱ्यामध्ये हाय कर आणि चांगले पोज दे. आणि मिस्टर असे आमचा व्हिडिओ काढून असे सगळीकडचा व्ह्यूज कलेक्ट करत होते. सनसेट खूप छान दिसत होता कॅमेऱ्यामध्ये, इतका सुंदर व्ह्यू वाटत होता की बस, पाहू शकता तुम्ही.
इथे सगळे पाण्यात दगड टाकतायत. चालू आहे.
मी बी आहे बरं का. हाय हाय करा सगळ्यांनी. हाय मी आई आहे बात झालं.
आम्हाला इथं दिसलं होतं मोर आणि मोर. पाहू शकता तुम्ही, ते जवळजवळ बसलेले आहे.
दिसतोय ह्याच्यातून.
दिसतोय. मोर पुढे पुढे चालला आहे तो. कॅमेरा झूम आउट करण्याचा प्रयत्न केला
डायरेक्ट बघायचं, कॅमेरा बघायचं ना, डोळ्यांनी बघायचं.
मी नाही ग ते.
आणि पण ते उडून गेले.
दिसतो ना? जवळ घे ना थोडासा. इकडे चला.
ते फेदर काढा बा.
तिकडे जाऊन का?
आता आम्ही आलो आहे घरी आणि इथं अशी छान अशी शेकोटी पेटवली होती आणि आत्या दीदीला आवाज देत होते की दीदी, दीदी, लवकर.
अगं दिद्या, इकडे काय करती या?
चला, आपला ब्लॉग एंड करायचा आहे आता. बाय बाय करा. Good night.